माझ्या मैत्रिणी दरवर्षी आपल्या नवऱ्यासोबत थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जातात आणि आपण लग्न झाल्यापासून एकदाही कुठं फिरायला गेलो नाही.
खरं तर त्यांच्यापेक्षा आपणच जास्त फिरायला जातो. मागच्या महिन्यामध्ये तुझ्या मामाच्या पोरीच्या लग्नाला वर्धेला गेलो होतो, सीमाच्या पोरीच्या लग्नाला नागपूरला, आणि काल तर बाजारात गेलो होतो. त्यांच्यापेक्षा आपणच जास्त फिरायला जातो.
म्हणजे कोणाच्या लग्नाला जाणं, बाजारात जाणं ह्याला फिरायला जाणं म्हणतात का? अहो, थंड हवेच्या ठिकाणी म्हणताय मी, थंड हवेच्या ठिकाणी.
थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जायला असंच जाणं होते का? थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जाण्यासाठी आधी किस्सा गरम पाहिजे, किस्सा, समजले?
ठीक आहे, तुम्ही तुमचा खिस्सा गरम करा, तोपर्यंत मी दोन काठ्या शोधून ठेवते.
काट्या कशासाठी?
जेव्हा तुमचा खिस्सा गरम होईल ना, तेव्हा आपल्याला दोन काठीचा आधार घेऊन फिरायला जावं लागेल, माहित आहे?
हं?